हट माय बाई, कायची भाजी बनवा, रोजचं टेन्शन आहे ते. कायची भाजी बनवा, सकाळ झाली कायची भाजी बनवा, संध्याकाळ झाली कायची भाजी बनवा. कायची भाजी बनवू? फ्रीजमध्ये आलू वांगे आहे ना, आलू वांग्याचीच भाजी बनवतो. सराईला आवडते बी आलू वांग्याची भाजी, आलू वांग्याचीच भाजी बनवतो. काय झालं ताई, काय बडबड करू राहिले बापा एकटे? अरे कविता, काही नाही वा, भाजी कायची बनवू विचार करू राहिली होती. आलू वांगे आहे ना फ्रीजमध्ये, आलू वांग्याचीच भाजी बनवतो. मला आलू वांगे कापून दे बरं, मी भातच भाजी बनवतो आलू वांग्याची. वरण भात झालेला आहे. ताई, आलू वांग्याची भाजी नका बनवू, बोर झालो आता आलू वांग्याची भाजी खाऊ खाऊ. काही ते वांगे आता चांगलेही नाही लागू राहिले. चिवचं बेसन बनवा ना, चिवची भाजी आहे ना आपल्या फ्रीजमध्ये. मी ते देतो तुम्हाला साफसूफ करून. चिवच्या भाजीचं बेसन बनवा, नाही तर मग मी बनवतो, मी मस्त बनवतो बेसन. चिवच्या भाजीचं बेसन बनवू ना. पण आलू वांगे आहे ना वा, खराब होऊन जातील ना ते आलू वांगे. बनवून घेऊ म्हटलं त्याची भाजी. बोर झालो ना ते आलू वांगे आलू वांगे खाऊ खाऊ. एक काम कर, मला तू आलू वांगे कापून दे, मी थोडीशी आलू वांग्याची भाजी बनवतो आणि तू थोडंसं चिवच्या भाजीचं बेसन बी बनव. मग मग काय करतो, नाही तर ते खराब होऊन जातील आलू वांगे. आता म्हणून मी एवढा मागा मुलीचा भाजीपाला आणतो आणि तुम्ही फेकता, म्हणून बनवून टाकतो ना बहिणा त्याची आलू वांग्याची भाजी. बरं ताई, तुम्ही आलू वांग्याची भाजी बनवा, मी चिवच्या भाजीचं बेसन बनवतो मग. हां बरं मग. काय माय बाई, इथं आलू वांग्याची भाजी बनवा, चिवची भाजी बनवा लावलं तुम्ही ना. चला लवकर वावरात जैतन आणायला, जैतन आणू वावरातून. ऐ माय बाई सविता, डोक्यावर पडली गिळली का माय तू? काय गोष्टी कुरली पागल्यासारखा? जैतन आणायला चला वावरात नाही नसन तसं काय बोलली माय बाई तू, डोक्यावर पडली गिळली का काय? अहो ताई, मी डोक्या गिक्यावर नाही पडली. जर माझी गोष्ट ऐकसाल ना तुम्ही तर उभ्या उभ्या खाली चक्कर येऊन पडून जासाल. ऐ माय बाई, काय अशी गोष्ट आहे की मी पडून जाईन? काय झालं माय बाई, काय झालं? ऐ माय बाई, आता आता मी गोष्ट ऐकून आली. आत्याची आणि कौसा आत्याची गोष्ट चालू होती माय बाई फोनवर. आपली आत्या काय म्हणे माहिती आहे का कौसा आत्याले? म्हणे या ना म्हणे बाई, आपल्या गावात भागवत चालू होणार आहे ना म्हणे, असं तसं म्हणे. तर कौसा आत्या म्हणे हाव ना म्हणे, मायवाला घरकुलचं काम झालं की येतोच म्हणे मी, परत धावत येतो म्हणे. मग कौसा आत्या आली की मग काय, मग तर चुलीवरच स्वयंपाक बनवायला लावीन आपल्याला. चुलीवरचा स्वयंपाक मस्त लागते ना, असं मस्त लागते न तसं मस्त लागते, म्हणून म्हटलं चला वावरात नाही जायचं आणायला. ऐ माय बाई, हो का हो? आता येणार आहे का? अरे बापा रे, मोठ्या मुश्किलनं त्या बुडीले घरातून काढलं रे बापा, कौसा बुडीले. आता डबल येतो म्हणते का लगे? तू ना बरोबर तर ऐकलं ना बाई ना? अव ताई, मी बरोबर ऐकलं, माझ्या दोन कानानं ऐकलं मी ना, आणि मोठ्या मोठ्या दोन डोळ्यानं पाहिलं. तशीच म्हणत होती आत्या, फोनवर बोलत होती ना कौसा आत्यासोबत, मी ना माझ्या कानानं ऐकलं. माय बाई, इथं पंचायतच झाली आता. ऐ माय बाई, आता तर काही मला काही समजूच नाही राहिलं काय करावं काय नाही तर. ऐ माय बाई ताई, कौसा आत्या येणार आहे का वा? अरे बापरे, माय आता पुऱ्या प्लॅनवर पाणी फेरीन, आता पुऱ्या प्लॅनवर पाणी फेरीन. ऐ माय बाई, कोणता प्लॅन होतो या आणि कायच्यावर पाणी फेरीन? अहो ताई, माया विचार होता की बा आता आमचं लग्न झालं, आम्ही कुठं घुमायला नाही गेलो. मग मी आज म्हणणार होती त्याले की चला म्हणून हनीमूनले. मी म्हणणार होती, आता कौसा आत्या आल्यावर कायची जाऊ देते बापा हनीमूनले आणि गिनीमूनले. हट बापा, माया पुऱ्या प्लॅनची बँड वाजली आता. हा पाय कविता, आपली कौसा आत्या याच्या पहिले तुम्ही हनीमूनले चालले जा. जर कौसा आत्या आली ना तर तुया एक प्लॅन सक्सेस नाही होतील म्हटलं, म्हणून कौसा आत्या याच्या पहिले हनीमूनले चालले जा तुम्ही दोघं जण, नाही तर आता नाही जासाल ना तर मग जाणंच नाही होणार. माय बाई ताई, खरंच येणार आहे का कौसा आत्या? हो ना माय, खरं येणार आहे ना. आता घरकुलचं काम करतो म्हणे पटापट म्हणे, आणि ते निपटलं की येतोच म्हणे. आता आपल्या गावात भागवत चालू होणार आहे ना, त्याच्यासाठी आता ते कारण भेटलं बी आता आत्याले, यासाठी येईन त्या कारणानं. ऐ माय बाई, किती मुश्किलनं काढलं व घरातून त्याला, किती मुश्किलनं काढलं. आता का डबल तेच करत बसाव का माय आपण?
ते काळाचं आणि गिळाचं सोड, तुले हनीमूनले जायचं आहे तर लवकर म्हण दीपक भाऊजीले आणि चालले जा हनीमूनले, नाही तर जाणं होणार नाही बरं बाई, मी आताच सांगू राहील तुले. अई माय बाई ताई, आजच म्हणतो मग मी दीपकजीले की हनीमूनले घेऊन चला म्हणून घुमाले, आजच म्हणतो मग मी. हो हो, आजच म्हण माय बाई. ऐ माय बाई, सोचाव काय आणि होते काय नाही. आता सोचू समजू नको, आता सोचा समजायचा टाईम नाही आहे. आता तुम्ही लवकर दोघं जण हनीमूनले चालले जा, नाही तर आत्या आली आणि तुला म्हटलं की बाहेर जायचं आहे तर म्हणतात मी काही ना काही टांग अडवीनच, तुला जाऊच नाही देईन. का हो सुप्रिया ताई, तुम्हाला वाटते का आपली आत्या जाऊ देईन म्हणून हनीमूनले? मला तर नाही वाटत बाई की कविताले हनीमूनले जाऊ देईन म्हणून आपली आत्या. असं म्हटलं की हनीमूनले जायचं आहे तर पैसे कमवता का आणि असं करता का आणि पैसे कमवायला काही तुम्हाला हे नेट नाही लागत आणि तुम्हाला काही पैशाची व्हॅल्यू नाही माहीत, असंच बोलणं चालू होईल. मा वेळेस पाहिलं नाही का तुम्ही ना, आम्हाला कुठं जाऊ दिलं नाही बी, कुठं घुमाले आणि गिमाले. अव आपल्या वेळेची गोष्ट अलग होती सविता, आपल्या वेळेची गोष्ट वेगळी होती, आता हिच्या वेळेची गोष्ट वेगळी आहे, कविताच्या वेळेची. आपल्या दीपक भाऊजीला बी घुमणं आवडते ना, त्याला बी इकडे तिकडे घुमणं आवडते तर ते घेऊन जातील. आणि आपल्या विनोद भाऊजीला कुठं घुमणंच नाही आवडत, त्याला घरीच राहणं आवडते आणि आपलं दुकान आवडते, म्हणून त्यानं काही एवढा फोर्स केला बी नाही आणि ते काही गेले नाही. तू एक बार विचारला त्यांना नाही म्हटलं तर चुप बसले तुम्ही, पण दीपक भाऊजी नाही येत ना तसे, दीपक भाऊजीला स्वतःच घुमायचा शौक आहे ना. हो बाई ना, हे तर बरोबर बोलले तुम्ही. का हो ताई, पण आत्या आली तर कसं करसान मग, कौसा आत्या आली तर मला तर टेन्शनच आलं बाई ना. आता काय करू शकतो बाई ना, काही नाही करू शकत, आता ऐका लागेन आत्याचं. हां, तुम्हाला ते गोष्ट सांगायची बोललीच मी. ऐ माय बाई, काय गोष्ट सांगायची बोलली हो तू? काय राहिलं माय अजून? हां, आता तर तुला झटका देऊन दिला एक मले की कौसा आत्या येणार आहे म्हणून, आता दुसरा कोणता झटका देऊ राहिली माय बाई? मी ना आत्याला आणि कौसा आत्याला बोलताना पाहिलं, कौसा आत्या म्हणत होती आत्याले की म्हणे तुझ्या सुनाईले म्हणे आलू चिप्स, पापडं, बिबड्या अन उडदाचे मुगाचे पापडं अन अजून काय माय बाई रव्याचे पापडं, कुरडया हे सर्व बनवायला लाव म्हणे, आणि लोणचं टाकायला लाव म्हणे माय बाई, वड्या गिड्या हे बी बनवायला लाव म्हणे. मी येईन म्हणे तर मला खाले पाहिजे म्हणे, तर मी येईन म्हणे खाले म्हणे, तर बनवायला लाव म्हणे त्या सुनाईले म्हणे, तीन तीन सुनाई म्हणे काय कामाच्या म्हणे, कुठं बाहेर कामाला तर जाणे लागत म्हणे, घरीच राहावं लागते म्हणे. तेवढं बनवणंही नाही होत का म्हणे तुझ्या सुनाच्यानं. मासुनीनं तर सर्व बनवलं म्हणे, कुरड्या, पापडं, बिबड्या, आलू चिप्स अन काय म्हणतात नाही ते काय असते हो ते, ते नसतात का याच्यावाल्या ते बाजऱ्याचं, ते आपलं बाजऱ्याला भिजू घालतात आणि मग त्याले वाटतात आणि मग ते बनवत नाही का, काय म्हणतात त्याले, खारोड्या. हां हां हां, खारोड्या त्याही बनवू म्हणे, खारोड्याही बनवू म्हणे, अन लोणचं टाकायला लाव म्हणे. अन काय माय, मी तर पागलच झाली बापा ते ऐकून. ऐ माय बाई, आताच तर दीपक भाऊजीच्या लग्नामध्ये बनवलं माय बाई, कुरोड्या बनवल्या, पापडं बनवले आणि लोणचं टाकलं. आता काय पाहिजे माय बाई, आता डबल बनवायचं का? म्हणे की उली उली बनवलं असेल म्हणे, वर्षभर पुरवा लागते म्हणे, तर म्हणे तीन तीन सुना आहे काय कामाची आहे म्हणे, बनव म्हणे, आणि काही उरलं सुरलं तर मी मा घरी घेऊन येईन म्हणे, अशी म्हणे माय बाई. कायले आत्याच्या सुनीनं बनवलं म्हणते ना. कायचं काही व कायची बनवते त्याची सून, माहीत नाही का तुम्हाला? उलसं ऐकत नाही कौसा आत्याचं, कौसा आत्या आपल्या आत्याला सांगत राहते, आपली आत्या ऐकत राहते काही बी. तर कौसा आत्याची सून करते करते काय, लहानशी पोरगी आहे तिले, आणि करू देते का तिची पोरगी? पाहिली नाही का तुम्ही लग्नात किती पाहिजे आहे ते बबली, हां तिची पोरगी किती पाहिजे आहे, उलशी राहत नाही कोणाजवळ ते बाई, ते लेकरू सांभाळीन का कुरोड्या आणि पापडन हे ते बनवीन.
ऐ माय बाई, हाऊ का हो सविता, मग आपल्याला बनवा लागेल का हो? हो हो माय, मला तर वाटते की बनवा लागेल म्हणून. पहा ना आता आता तुम्हाला म्हणतेस, पाय सांग काय म्हणते तर. ऐ माय बाई वा, तिघीच्या तिघी इथंच आहे का? काय गोष्टी करत राहता हो दिवसभर? तुम्हाला काही कामधंदे नाही का? काही कामं नाही करत का तुम्ही? तुम्हाला काही कामं नाही आहे का? या गोष्टीच करताना दिसतात जाई पाहिलं ताई. नाही नाही आता असंच बोलत होतं. सांगा ना तुम्हाला काय पाहिजे, काय म्हणून राहिलं? अव मला काही पाहिजे नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायला आली होती. ताई हा त्या त्याच्याच घरात म्हणतील आता, म्हणतील की कुरवड्या पापड हे ते बनवा म्हणून, लोणचं बनवा म्हणून. पा तेच म्हणेन आता, आता तेच म्हणायला आली अशी. सांगा ना आता काय म्हणून राहिल्या? मी म्हणत होती आता तुम्ही तिघी तिघी आहे, लवकर स्वयंपाक पाणी करून घेता, पुऱ्या घरातले कामं बातच होऊन जातात तुमचे. तर मी म्हणत राहील ती की थोडेसे मुंगाचे उडदा मुंगाचे पापड बनवा म्हणत होती उद्या, आणि मग आलू चिप्स वड्या गिड्या हे ते बनवा, मग बरसात लागून जाईन तर मग बनवणं होईल नाही. पुरा उन्हाळा जाऊ दिला तुम्ही ना, आणि काहीच नाही बनवलं बे ना. बनवा ना माय काही, हां बनवा ना, आपल्याला वर्षभर पुरले पाहिजे ना, बनवा ना. आता आताच तर दीपक भाऊजीच्या लग्नात नाही बनवलं आपण ना, म्हणून काही बनवलं नाही बापा आम्ही ना. आई माय बाई, ते उली उली बनवलं होतं, तेवढ्यात होणार आहे का? आपलं खटलं लहान आहे का? किती मोठं खटलं आहे आपल्याला, पुरणार केवढ्या मोठ्या खटल्याले? आता आता रेडीमेड भेटते ना सर्व, पापडं कुरड्या गिळल्या सर्व भेटते रेडीमेड, आणून घेऊ रेडीमेड आपण. हो माय, पैसे तर झाडाला सुकतात नाही, आता किती महाग भेटते ते रेडीमेडवाला, त्याच्यापेक्षा घरी नाही बनवायला पुरत का? तेवढ्याच पैशात तर किती सारं बनते घरी. काही रेडीमेड गिरेडीमेड आणायची गरज नाही आहे, घरीच बनवा मस्त बनवा तिघी जणी, उद्यापासून बनवणं चालू करा. हां ठीक आहे आता बनवतो ना उद्यापासून. कविता, माझ्यासाठी एक चांगला मस्त घमघम दुधाचा चहा बनवून आण. हो आता आणतो चहा. काय माय बाई, किती वेळची वाट पाहू दीपकजीची, अजून आलेच नाहीत. जेव्हा काही काम नसलं ना तेव्हा वाटच टपकून जातात घरी, आणि जेव्हाच काम असलं ना तेव्हाच लवकर येत नाहीत. किती वेळची वाट पाहू राहिली मी, अजून आलेच नाहीत. असा राग येते ना मला कधी कधी दीपकजीचा, असं या नसतं मग भांडण होते, म्हणूनच मला राग येते. जई म्हटलं ना ते टायमावर येतच नाहीत, काऊन नाही आले काय माहीत अजून. हे आले माय बाई, आता आले. का हो, एवढा उशीर काऊन झाला हो तुम्हाला आले? काऊन उशीर झाला एवढा?
अरे ऑफिसमध्ये लय काम होतं. काही काम होतं का माझ्यासोबत? काऊन वाट पाहत होती? काय झालं? कोणी काही बोललं का घरी?
बोलायचं काय, कोणी बोललं तर काय त्याच्यात नाही, आपलेच लोक आहे, बोलले तर बोलले. मी काय म्हणत होती की तुमच्यासोबत एक काम होतं, एक गोष्ट करायची होती मला.
बोल ना, काय म्हणायचं आहे?
मी म्हणून राहिली होती की तुम्ही म्हणून राहिले होते ना, नाही पहिले बसा तुम्ही, पहिले बसा, मग सांगतो तुम्हाला.
घ्या मॅडम, बसलो. सांग काय म्हणून राहिली होती?
मी म्हणत होती की तुम्ही म्हणून राहिले होते ना आपण हनीमूनला जाऊ म्हणून घुमाले, चला ना, 2 महिने झाले ना लग्नाले, कुठं गेलोच नाही घुमाले. मी ना कधी पाहिलं नाही गोवा, गोवा काय मी कधी विदर्भाच्या बाहेर गेलीच नाही, चला ना मला घेऊन घुमाले. चला ना येऊ ना घुमून, मला गोवा पाहायला भेटेल, चला ना.
हो जायचं तर आहे, झाले काही नाही आहे, जाऊ शकतो. पण आई जाऊ नाही देईन म्हटलं आपल्याला हनीमूनले. आईला जर म्हणू आपण की आम्ही हनीमूनले चाललो तर आई तर बस, तुला तर माहीत आहे आईचा राग कसा आहे, तर मग आई कशी बोलते, तर आई नाही जाऊ देईन आपल्याला घुमाले.
पहिलेच विचार करायला पाहिजे होतं मग मला मनाच्या पहिले तुमची आई नाही म्हणेन म्हणून, पहिले मला हरकून दिलं ना, आता नाही म्हणून राहिले.
नाही नाही, माई बी इच्छा आहे जायची, मला बी जा वाटत आहे, मला घुमा फिरायचा तर लय शौक आहे. पण आईचं काय करावं, आई जाऊ नाही देईन आपल्याला.
हा पा, मी तुम्हाला म्हणून राहिली मला घुमायला घेऊन चला म्हणून, जर तुम्ही मला घेऊन नाही गेले ना मी तुमच्यासंग बोलणारच नाही. आता पा, कौसा आत्याचा फोन आला होता, कौसा आत्या कधी बी येऊ शकते आपल्या घरी, त्याचं घरकुलचं काम झालं की ते आहेतच आपल्या इथे ठेवलेल्या, आणि एक बार कौसा आत्या आला की इम्पॉसिबल आहे मग कुठं जाणं, जाऊच नाही शकत आपण घुमाले. म्हणून आताच चला चला चलशील तर मग बादमध्ये जाणं नाही होणार, आणि मी तुमच्यासंग बोलणार नाही बा, कारण की तुम्ही पहिले मला हरकून दिलं गोव्याला जाऊ इकडे जाऊ तिकडे जाऊ घुमायला, आणि आता म्हणता की आई नाही जाऊ देणार असं तसं.
नाही नाही, मी आता तुमचं काहीच कारण ऐकणार नाही. तुम्ही काही करा, तुमच्या आईला काही सांगा, कसंही सांगा, काही खोटं बोला, पण मला गोव्याला घुमायला घेऊन जा रे बा. मी तसं ऐकणारच नाही, मी तुमच्यासोबत बोलणारच नाही, आताच सांगू राहिली.
अरे बा जाऊ ना, जाऊ ना, थांब ना थोडी. हां, आईचं मूड पाहून बोलेन मी आईसोबत, जाऊ ना.
हो हो, जाऊ ना जाऊ ना करू करू बुड्डी होऊन जाईन मी, पण नेसन नाही तुम्ही मला. मला माहीत आहे, असेच म्हणता तुम्ही, काही नेत नाही, काही नेणार नाही तुम्ही मला. जा, माझं बोलू नका, मी नाही बोलत तुमच्या संग.
अरे बा तुला तर राग याला काय, तुलाच म्हटलं ना मी ना, थोडी धीर धरणं, धीर धर थोडी, जाऊ ना आपण जाऊ.
काय बा धीर धरणं म्हणून राहिले? हां, आपल्या लग्नाला 2 महिने झाले, अजून तुम्ही ना मला एक बार बी नेलं कुठं घुमाले? कुठं नेलं का घुमाले ते मला सांगा तुम्ही. कुठंच नाही नेलं बा तुम्ही ना. लोकांचे लग्न झाल्याबरोबर लोक घुमायला जातात, इकडे तिकडे हनीमूनला जातात, तुम्ही ना कुठं नेलं मला? पहिले म्हणत होते की गोव्याला जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ. हां, कुठे गेलं ते म्हणणं? का अशाच खोट्या खाट्या गोष्टी करू राहिले का तुम्ही माझ्यासोबत? हां, खोटे बोलू राहिले होते का? हां, तुम्हाला पहिलेच माहीत होतं ना की आई तुमची कुठं जाऊ नाही देईन, मग पहिलेच मला काही म्हणायला नव्हतं पाहिजे. मी ना काही म्हटलंही नव्हतं तुम्हाला, तुम्हीच मला म्हटलं होतं घुमायला जाऊ म्हणून. आणि आता म्हणता की आई कल्ला करीन आणि असं करीन आणि तसं करीन. तुम्हालाच घेऊन जायचं नाही आहे ना मला, का सांगता तुम्ही? तुम्हालाच घेऊन नाही जायचं आहे मला घुमाले.
कविता शांत होणं, थोडी शांत होणं, थंड दिमागानं विचार करणं. आई काय म्हणेन, आई काय म्हणेन, थांब ना, आईचं मूड पाहून मी आईसंग बोलीन ना, आईचं मूड पाहून बोलीन मी. जाऊ ना आपण, जाऊ घुमायला जाऊ.
तुमच्या आईचं मूळ कधीच चांगलं नसते बा, कधीच चांगलं नसते. चांगलं मूळ असेल बी आणि तुम्ही म्हणसान की घुमायला जायचं आहे तर तुमच्या आईचं मूळ खराब होऊन जाईल आणि आपल्याला काही जाऊ देणार नाही, तर तुम्ही काहीतरी प्लॅन बनवा आणि मला घेऊन चला. मी ऐकणार नाही रे बा, मी नाही ऐकणार. मला घुमायला घेऊन चला म्हणजे घेऊन चला. कोणीही पोरीची इच्छा असते की आपल्या नवऱ्याबरोबर इकडे घुमायला जाऊ, तिकडे घुमायला जाऊ, हनीमूनला जा, हां पिक्चर पाहायला जा, इच्छा नसते का? हां इच्छा नसते. आणि मग आता तुम्ही म्हणसाल की माई आई अशी म्हणते आणि तशी म्हणते, मग मा इच्छाचं काय, मा इच्छाचं काय? हां तुमच्या आईची इच्छा तुम्ही पुरी करसान, मला घेऊन नाही जासान, आणि मा इच्छाचं काय? मा इच्छा मी अशीच मारू.
कविता घेऊन जाईन ना तुला घुमायले, हा घेऊन जाईन ना, थोडं धीर धर ना, घेऊन जाईन.
हो हो, मी बुड्ढी झाल्यावर घेऊन जासान मला गोव्याला घुमायला. हां हां माहीत आहे मला तुम्ही कधी घेऊन जासान. मी बुढी झाली की मग मला गोवा घुमायला घेऊन जासान. हां ठीक आहे ठीक आहे.
<laughs> काही बोलू राहिली तू, काही बोलू राहिली, घेऊन जाईन ना, लवकरच घेऊन जाईन. थांब ना, आईचं मूड तर पाहू दे मला, एखाद्या वेळेस आईचं मूड चांगलं असलं की म्हणेन.
अरे बाप्पा रे, एखाद्या वेळेस, आणि तो एखाद्या वेळेस कधी कधी नाही एखाद्या वेळेस. नाही नाही बा, मासंग मग तुम्ही ना धोका केला, धोका केला तुम्ही मासंग. मला तुम्ही घुमायला घेऊन जाईन म्हणत होते आणि घेऊन नाही जासान, आणि तोपर्यंत कौसा आत्या येईन, मग कौसा आत्या कधी जाते आणि कधी नाही त्याच्या घरी, मग ते राहून गेलं, मग ते राहूनच गेलं. जाऊ द्या माझं, तुम्ही बोलूच नका, नका नेऊ मला, नका नेऊ, राहू द्या.
कविता एवढा काय विचार करू राहिली तू? मी तुला घेऊन जाईन म्हटलं ना, घेऊन जाईन ना मी तुला घुमायला घेऊन जाईन. तुझ्या मावर भरोसा नाही आहे का? मावर विश्वास नाही आहे का तुझ्या? नाही आहे मावर विश्वास? मी घेऊन जाईन म्हणत आहे तुला, घेऊन जाईन मी.
नाही, तुमच्यावर भरोसा आहे माया, तुमच्यावर पूर्ण भरोसा आहे, पण मला माझ्या नशिबावर भरोसा नाही आहे. मी जे काम करतो ते माझे काम होतच नाही. राहू द्या, माया माझ्या नशिबावरच भरोसा नाही आहे, काही माझ्या नशिबात खुशी नाही आहे. मी घरातले कामं करतो, कपडे धुतो, भांडे घासतो, पोछा मारतो आणि चुपचाप बसून राहतो. काही म्हणीन नाही मी आजच्या बाद तुम्हाला घुमायला घेऊन जा का काही कुठं घेऊन जा, काहीच म्हणणार नाही मी तुम्हाला. काही नका घेऊन जाऊ मला, काही नका घेऊन जाऊ.
कविता कविता थांब, कुठं चालली? अरे यार मी तर फसलो बाप्पा, पुरं चांगलंच फसलो. एका इकडे बायको आहे आणि एका इकडे आई आहे. आईचं ऐकीन तर बायको राग भरीन, बायकोचं ऐकीन तर आई राग भरीन. आईला जर मी म्हणेन की कविताला मला घुमायला न्यायचं आहे गोव्याले, तर आई तर डायरेक्ट नाहीच म्हणेन, मला माहीत आहे आई नाहीच म्हणेन. आणि जर कविता नेलं नाही तर कविता राग भरीन. करू तर काय करू मी? मी बी आता टेन्शनमध्ये चालू बुवा, आता करू तर काय करू?
आता काही ना काही मला मधातलाच रस्ता काढावा लागेल. आईले बी राग नाही आला पाहिजे आणि बायकोलाही राग नाही आला पाहिजे. आई बी खुश आणि बायको बी खुश. आता असं काहीतरी मला करावं लागेल. आता करू तर काय करू मी? मी बी आता विचार करू राहिलो की दोघीले राग नाही आला पाहिजे. कविताचं घुमणंही झालं पाहिजे गोवा आणि आईलाही राग नाही आला पाहिजे. करू तर काय करू आता मी? आता तर विचारच करतो बा, आता काय करू काही समजून नाही राहिलं. पण काही ना काही तर विचार करावाच लागेल. आता ह्या प्रॉब्लेमचं काही ना काही हल करावंच लागेल मला, काही ना काही हल काढावंच लागेल. काही समजून नाही राहिलं मला आता काय करून काय नाही तर.
काय झालं दीपक, काऊन एवढे टेन्शनमध्ये आहे? आणि रूममधून रडता रडता काऊन गेली कविता? काय बोलले का तुम्ही तिले? काय भांडण झालं का तुमचं? काय झालं, काय झालं?
काही नाही वहिनी, कविता म्हणत होती की गोव्याला चला म्हणून हनीमूनसाठी, आणि मी नाही म्हटलं. मी म्हटलं आई नाही म्हणेन, तर आईला विचारावं लागेल. तर ते म्हणे की आई तर नाहीच म्हणणार म्हणे. तर असंच थोडीशी बोलचाल झाली आमची, तर ते रडत रडत चालली गेली. सांगा बरं वहिनी, तुम्हीच सांगा, आई जाऊ देणार का? आईला म्हटलं तर आई तर सपशेल नाही म्हणेन, आणि जर नेलं तर आईला रागीन आणि नाही नेलं तर कविताला रागीन. करू तर काय करू मी?
दीपक, एक आयडिया देऊ का मी तुम्हाला?
कोणती आयडिया वहिनी?
मी काय म्हणतो, तुम्ही असं म्हणा ना आत्याले की म्हणा की ऑफिसचं काम आहे म्हणा, तर ऑफिसवाले गोव्याला पाठवणार आहे म्हणा आणि ऑफिसवालेच पैसे भरणार आहे म्हणा, तर मग मी कविताला घेऊन जातो म्हणा, आमचं घुमण्याचं घुमणं होऊन जाईल आणि काही पैसे बी नाही लागेल म्हणा, ऑफिसवालेच पैसे भरणार आहे, तर ऑफिसच्या कामानं चाललो म्हणा गोव्याले, तर कविताला घेऊन जातो असं म्हणा ना. आता मग नाही नाही म्हणेन, पैसे नाही लागेल ना, तर आता काहीच नाही म्हणेन. मग तुम्ही चालले जा घुमायला दोघं जण असं म्हणून.
पण वहिनी, आईला माहीत झालं तर मग?
कोण सांगेन आत्याला? कुठून माहीत होईल? काही माहीत नाही होत, तुम्ही असंच करा.
बरं, तुम्ही चांगली आयडिया दिली वहिनी. Thank you वहिनी, thank you. आजच म्हणतो मी आईला.
ठीक आहे म्हणा. मी काय म्हणत होती, तुम्हाला चहा आणू का? आता चालेल तुम्ही ऑफिसमधून? मी चहा देतो. कविताला राग आलेला आहे थोडा, तिला समजावून सांगतो मी आणि तुम्हाला चहा पाठवतो तुमच्या रूममध्ये.
ठीक आहे ना वहिनी, ठीक आहे. वहिनी, तुम्ही ना माझी लय मोठी प्रॉब्लेम सॉल्व्ह केली बा, लय मोठी प्रॉब्लेम सॉल्व्ह केली. मला तर टेन्शनच आलं होतं काय करून काय नाही. तर मी म्हटलं आता कोणाही हालतमध्ये दोघीतून एकले राग येणारच, आईले येणार नाही तर कविताला येणार. पण तुम्ही ना जी आयडिया सांगितली ना, ते जर आयडिया मी ना केली की बा ऑफिसचं काम आहे आणि म्हणून मी चाललो बाहेर घुमाले, असं करून जर गेलो मी कारण करून, तर आईले बी राग येणार नाही आणि कविताची बी इच्छा पुरी होईल. Thank you, thank you वहिनी, तुम्ही ना मला आयडिया दिल्याबद्दल.
दीपक, जा आता फ्रेश होऊन जा, हातपाय तोंड धुवा आणि मी चहा पाठवतो कविताच्या हातानं तुमच्या रूममध्ये. चहा प्या आणि तिलाही चहा पाजा, डोकं शांत होईल तिचं थोडंसं. काही भांडण नका करू, मी जे सांगितलं तुम्हाला तसंच करा म्हणा, ऑफिसचं काम आहे, ऑफिसच्या कामाच्यानं चाललो म्हणा असं म्हणा, आणि कविताला बी घेऊन जातो म्हणा सोबत, तिचंही घुमणं होऊन जाईल म्हणा असं म्हणा. आणि मग तुम्ही जा, मग काही नाही म्हणे आता.
बरं वहिनी, तसंच करतो मी, तसंच करतो.
ठीक आहे, मग चहा पिऊन घ्या, चहा पाठवतो मी कविताच्या हातानं. ठीक आहे ना?
हो हो वहिनी, ठीक आहे.